ब्रह्मा मुरारी त्रिपुरांतकारी भानु शशी भूमी सुतो बुधश्च गुरुश्च शुक्र शनिराहु केतव कुर्वन्तु सर्वे मम सुप्रभातम. श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. सुप्रभात मंडळी, अध्यात्म कलियुगातल्या या चॅनलवरती मी वैदिक ज्योतिषी गणेश शास्त्री शुक्ल आपल्या सर्वांचे स्वागत करतो. आजचे पंचांग आहे एकोणीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस सोमवार, माघ मास शुक्ल पक्ष दशमी. ही दशमी आठ वाजून एकावन्न मिनिटापर्यंतच आहे मित्रांनो. मृग नक्षत्र, विषकंभ योग, गरकर्ण. मित्रांनो, आज तारखेप्रमाणे छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती. आपण तिथीनुसार सुद्धा आपण अभिवादन करणारच आहोत, पण तारखेप्रमाणे असलेल्या सुद्धा छत्रपती शिवाजी जयंतीच्या सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा. मेष राशी, आपल्यासाठी आजचा दिवस अनुकूल असेल, मन आनंदी व प्रसन्न असेल. एखादी यात्रा आपल्याकडनं आज घडेल. वृषभ राशी, पितृचिंता वाढेल, अचानक धनलाभ होईल, मित्रांची आपल्याला उत्तम साथ मिळेल, आलेल्या अडचणी दूर होतील. मिथुन राशी, आपल्या कार्यक्षेत्री आपल्याला मनाप्रमाणे लाभ होतील, वरिष्ठांची आपल्यावर पूर्ण मर्जी, कृपा संपादन असेल. कर्क राशी, जुने पितृ संबंधितचे आपले जे वाद आहेत ते वाद मिटतील आणि अशा कामामध्ये आपण जर चालना करत आहात तर त्याच्यात आपल्याला यश सुद्धा मिळेल. सिंह राशी, मैदानी खेळात मनाप्रमाणे यश मिळेल, नाव लौकिक होईल. कन्या राशी, आपल्याला प्रसंग अवधानामुळे म्हणजे आपल्या प्रसंग अवधानामुळे एखादी जी अघटित घटना घडणार होती ती टाळता येईल, त्याच्याबद्दलचे काही संकेत आपल्याला आधीच कळेल आणि यश मिळेल, समाधान लाभेल. तूळ राशी, आपल्या अपेक्षेनुसार कामे पूर्ण होतील, कामात यश मिळेल, लाभ सुद्धा होईल. वृश्चिक राशी, कुटुंबातील कनिष्ठ व्यक्तींशी वादविवाद वाढू देऊ नका, ते वादविवाद वाढतील, मतभेद वाढतील, त्याकडे आपण सावध राहा. धनुराशी, आज शक्यतो कर्ज व उधारी घेणे टाळा, हेच आपल्यासाठी आज हिताचे असेल. मकर राशी, प्रवासात वादाचे प्रसंग टाळावेत, मौल्यवान वस्तूची काळजी घ्यावी. कुंभ राशी, राजविलास भोग भोगता येईल, मनातील एखादी इच्छा पूर्ण होईल.
मीन राशी, आर्थिक बाजू भक्कम करण्यासाठी विशेष प्रयत्न करावे लागतील. यश नक्की मिळेल, लाभ होईल. आजचा दिवस बाराही राशीच्या लोकांना शुभकारी हितकारी ठरो. चला तर उद्या पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत सर्वांचे धन्यवाद.